आणि राष्ट्रवादी Ajit Pawar गटाला केंद्रात प्रत्येकी एक मंत्रिपद मिळणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. या संदर्भात Eknath Shinde आणि Ajit Pawar यांची दिल्लीमध्ये भाजप पक्षश्रेष्ठींशी चर्चा झाली. शिंदे गटाकडनं श्रीरंग बारणे आणि प्रतापराव जाधव यांच्यापैकी एकाची, तर राष्ट्रवादीकडनं प्रफुल्ल पटेल किंवा सुनील तटकरे यांची मंत्रिपदी वर्णी लागण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे बारणे, जाधव की पटेल, तटकरे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीला प्रत्येकी एक मंत्रिपद मिळू शकतं अशी माहिती आहे. दरम्यान भाजपनं कोणत्या पक्षाला किती जागांची ऑफर दिली आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर भाजपकडनं मित्रपक्षांना मंत्रिपदासाठीची ऑफर बघतोय. जेडीएसला एक मंत्रिपद, तर आरएलडीला एक मंत्रिपदाची ऑफर देण्यात आली आहे. अपना दलला एक मंत्रिपद, जेडीयूला 3 मंत्रिपदं जशी मागणी त्यांनी यापूर्वी केली होती. एनसीपीला एक मंत्रिपद, शिवसेना शिंदे गटाला एक मंत्रिपद. अशा पद्धतीनं भाजपकडनं मित्रपक्षांना ही मंत्रिपदाची ऑफर जी आहे ती दिल्याचं कळत आहे. या सगळ्यामध्ये अनेक अजून खरं तर मित्रपक्ष बाकी आहेत ज्यांना अजूनही काही ऑफर ज्या आहेत त्या दिल्या गेलेल्या असणार आहेत. मात्र सध्या आपण बघतोय शिवसेनेच्या शिंदे गटाला एक मंत्रिपद मिळणार अशी सूत्रांची माहिती आहे आणि त्याचबरोबरीनं राष्ट्रवादीला सुद्धा एक मंत्रिपद मिळणार असं कळत आहे.